श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. भगवान श्रीकृष्णाची जन्मतिथी जन्माष्टमी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी अनेक लोक उपवास करतात आणि भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीत लीन होतात. Krishna जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाचा पाळणा सजवून त्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी आणि मनोभावे पूजन करावे. यामुळे सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. Krishna जन्माष्टमीला अशी केली जाते पूजा. या काळात अनेक मंदिरांमध्ये किंवा घरांमध्ये Krishna जन्माष्टमी साजरी केली जाते. सर्वात आधी श्रीकृष्णांच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक आणि नंतर जलाभिषेक केला जातो. अभिषेक करताना कृष्णाच्या मंत्राचा जप केला जातो. जलाभिषेक पूर्ण झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून पाळण्यात ठेवून सुंदर वस्त्र, अलंकार घालून त्यांना सजवले जाते आणि नंतर त्यांना गंध, अत्तर, पुष्प, धूप, दीप, तुळस अर्पण केली जाते. श्रीकृष्णांना पाळण्यात घालून भजन म्हटले जाते. तसेच आरती करून त्यांच्या स्तोत्र आणि मंत्रांचा जप केला जातो. लाडवाचा नैवेद्य त्यांना अर्पण केला जाते. Krishna जन्माष्टमीच्या दिवशी ह्या तीन गोष्टी करू नका. तुळशीची पाने तोडू नका. भगवान श्रीकृष्ण हे विष्णूचे पूर्ण अवतार मानले जातात. अशा वेळी जन्माष्टमीला तुळशीची पाने तोडू नये, कारण तुळस भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी तुळशीची विशेष पूजा करा आणि श्रीकृष्णाला तुळशीची मंजिरी देखील अर्पण करा. या गोष्टींचे सेवन करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी भात खाऊ नये. एकादशीच्या दिवशी भात खाणे निषिद्ध मानले जाते. त्याचप्रमाणे जन्माष्टमीला तांदूळ किंवा बार्लीपासून बनवलेल्या वस्तू खाऊ नये. काळ्या रंगाच्या वस्तू अर्पण करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला काळ्या रंगाच्या वस्तू अर्पण करू नका. काळे कपडे घालू नयेत. हा रंग नकारात्मक मानला जातो. श्रीकृष्णांचा जन्माष्टमी उत्सव भारतभर साजरा केला जातो. श्रीकृष्ण जयंती, जन्माष्टमी, गोकुळाष्टमी आदी विविध नावांनी देशाच्या विविध भागात अनेकविध पद्धतीने साजरी केली जाते. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. ही माहिती आवडली असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा.